शेतकऱ्याच्या स्वप्नांची राखरांगोळी झाली आहे. शेतकऱ्याच्या शेतात आता काहीही निघणार नाही आहे. अक्षरशः उभे सोयाबीन अक्षरशः जागावर वापत आहे. राज्य शासन पंचनामे करत आहे, पाहत आहे. परिस्थिती हाताच्या बाहेर आहे. राज्य शासन बांधावर जाऊन पाहत आहे. 10-20% नुकसान झाले ही तेवढी तुमची नुकसान भरपाई देण्याची पद्धत. 100% शेतकऱ्याचं नुकसान झाले तेवढ्याला पण आपण ठरलेलीच नुकसान भरपाई देण्याची पद्धत ही राज्य शासन सध्या करत असताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, काही उरले नाही. शेतकऱ्यांची जी स्वप्न होती, खरीप पिकावर शेतकऱ्यांच्या अख्ख्या सालाचं गणित असतं आणि अख्ख्या खरीपच पूर्ण वाया गेलेला आहे. अक्षरशः पिकं पाण्यात आहेत, पिकं जाग्यावर वापलेली आहेत. आता तो वर्षाचा आर्थिक गणित कसं जुळवू शकेल हे राज्य शासनानं विचार करावं. निवडणुकीच्या अगोदर तुम्ही 13,500 3 हेक्टरपर्यंत देण्याचं तुम्ही कबूल केलं, त्या पद्धतीने निर्णय घेतलेत. मग त्याच्यापेक्षा भयंकर परिस्थिती आता निर्माण झाली. तुम्ही देताय किती? 8,500 रुपये हेक्टरी जिरायती. जिरायती क्षेत्र महाराष्ट्रामध्ये जास्त आहे आणि त्याच्यासाठी फक्त 8,500 85 रुपये गुंठा. वा मायबाप सरकार, 100-100 गुंठ्याला जर तुम्ही 8,500 रुपये देत असाल, त्या शेतकऱ्यानं घातलेल्या कोळपणीचं भाडं नाही, फवारणीचं भाडं नाही, पेरणीचं भाडं नाही किंवा पेरलेल्या बियाचं भाडंसुद्धा तुम्ही देत नाही आहेत. अगोदर 13,500 रुपये जाहीर केलात, 3 हेक्टरची मर्यादा केलात. ती वेळ कोणची होती? तुमच्या फायद्याची होती का? आज परिस्थिती काय झालेली आहे? आज तुम्ही त्याच्यापेक्षा भयानक परिस्थिती झालेली आहे. हातं पिकं शेतकऱ्यांच्या हाताला येतील अशी कुठलीही बाब नाही आहे. तुम्ही येऊन स्वतः पाहू शकता. आमचं सोयाबीन तुम्ही काढून तुम्ही किती निघू शकते हे पाहू शकता. अक्षरशः जाग्यावर सोयाबीन वापलेले आहेत. राज्य शासनानं हेक्टरी 8,500 रुपये जिरायती जाहीर केले. बागायती 17 ते 17,500 तर 22,500 फळबागायतदाराला जाहीर केले. काय होणार आहे या पैशातून? आणि यातून एक मोठा मुद्दा राज्य शासनानं काय केला आहे हा शेतकऱ्यांना समजून येईल की राज्य शासनाने हेक्टरी 8,500 रुपये जाहीर केलेत, परंतु 8,500 तुमच्या खात्यावर येणार आहेत का हेक्टरी? प्रत्यक्षात खात्यावर पैसे किती येणार आहेत हे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, शेतकरी फक्त आशेवर बसलेला आहे आणि राज्य शासन फक्त भाषेचा खेळ करतोय की आम्ही हेक्टरी 8,500 रुपये देतोय. 8,500 रुपये 100 गुंठ्याला, 85 रुपये गुंठ्याला तुम्ही देताय, परंतु 8,500 रुपये हेक्टरी खात्यात येतील का की नाही याची पूर्ण फोलकल तुम्हाला या व्हिडिओमधून होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनानं हेक्टरी 8,500 रुपये जिरायतीसाठी देण्यासाठी जाहीर केले. बागायतीसाठी 17,000 रुपये तर फळबागायतदारांना 22 ते 22,500. याच्या अगोदर 13,500 रुपये हेक्टरी देत होते. त्याच्यानंतर 3 हेक्टरची मर्यादा होती आणि यावेळेस हेक्टरची मर्यादा 2 करण्यात आलेली आहे आणि हेक्टरी मदत 8,500 करणार आहे. होय, तुम्ही 8,500 देताय, हेक्टरी 8,500 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार का, हा सवाल राज्य शासनाला शेतकऱ्याच्या माध्यमातून आहे. शेतकरी मित्रांनो, लक्ष देऊन ऐका. तुमच्या गावामध्ये जर पंचनामे चालू असतील, कृषी विभागामार्फत असो, महसूल विभागामार्फत असो, तुम्हाला काळजी काय घ्यायची आहे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनानं 8,500 रुपये हेक्टरी जाहीर केले, परंतु जर एका शेतकऱ्याला 8,500 1 हेक्टर जर जमीन असेल तर त्याला 8,500 रुपये मिळणार का? तर नाही. तुम्ही लक्ष देऊन पहा आणि तुम्ही जर त्यात प्रयत्न केले शेतकऱ्यांनो तर ते मिळू शकतात. तर तुम्हाला काय करायचं आहे आणि राज्य शासन कसं आपल्याला शब्दाचा खेळ करतं हे पहा. 8,500 रुपये हेक्टरी 100 गुंठ्याला 8,500 रुपये राज्य शासन देते. पंचनामे करताना त्यामध्ये त्यांनी 100% नुकसान दाखवतात का हे पहा. सध्या दाखवत नाही आहेत, 100% नुकसान दाखवत नाही आहेत. 80% नुकसान दाखवून 20% 80% बाधित क्षेत्र आणि 20% चांगलं क्षेत्र अशा पद्धतीचे पंचनामे सध्या चालू असल्याचे निदर्शनास येत आहे. त्यामुळे 1 हेक्टर जर जमीन असली तुमचे 8,500 रुपये तुम्हाला येणार नाहीत. 20% जर 80% जर नुकसान कृषी विभागानं अथवा पंचनाम्याच्या बाबतीत जर लावलं गेलं तर 20% जर काढलं गेलं तर तुम्हाला 8,500मधून 20% काढा, किती राहतात बघा, 6, 8.5, 6,500. त्याच्यापेक्षा जर नुकसान कमी जर दाखवलं, बाधित क्षेत्र जर 50% दाखवलं, 60% दाखवलं तर तुम्हाला हेक्टरी मदत चिल्ले झालं 4, 4.5 ते 5, 5,500 रुपये मिळणार आहे. आपण बसलोय की आपल्याला 8,500 रुपये हेक्टरी ह्याचं गणित घालत माझं किती हेक्टर आहे, 10 हेक्टर आहे, मला 85,000 रुपये येणार. हे गणित विसरून जावा शेतकरी मित्रांनो. आणि हे जर गणित बदलायचं असेल तर सध्या वेळ आहे, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. कारण कृषी विभागामार्फत जर पंचनामे चालू असतील, तुमच्या कृषी विभागाशी संपर्क साधा, त्यांना चौकशी करा की तुम्ही बाधित क्षेत्र किती लावले, नुकसानीची टक्केवारी किती लावली आहे. एक हेक्टर जर शेतकऱ्याचं पीक असेल तर त्या शेतकऱ्याची नुकसानीची टक्केवारी किती लावली आहे तुम्ही, 50% लावली आहे, 60% लावली आहे, 70% लावली आहे का 80% लावली आहे. 60% लावली तर अजून 8.5मधून 40% मायनस होतील, 70% लावली तर अजून 30% 8.5मधून मायनस होतील, 80% लावले तर अजून 8.5मधून 20% मायनस होतील. मग याच्यावरून लक्षात घ्या, तुम्हाला हेक्टरी 4.5, 5.5, 6.5, 7,000 याच्या व्यतिरिक्त हेक्टरी मदत मिळणार नाही. राज्य शासन फक्त शब्दाचा खेळ करतंय. हेक्टरी 8,500 म्हणते, बाधित क्षेत्र 70% म्हणतंय आणि 30% चांगलं क्षेत्र म्हणून त्यांनी पंचनामे करतात. परंतु ही जर वेळ तुम्हाला घालवायची असेल शेतकरी मित्रांनो, अजूनही पंचनामे चालू आहेत. अजूनही तुमच्या लोकप्रतिनिधीशी संपर्क साधा, कृषी विभागाशी संपर्क साधा, महसूल विभागाशी संपर्क साधा, तलाट्याला विचारा, कृषी विभागाला विचारा की तुम्ही टक्केवारी नुकसानीची किती लावली आहे आमच्या मंडळामध्ये, आमच्या गावामध्ये नुकसानीची टक्केवारी किती लावली आहे प्रत्येक शेतकऱ्याची, 90% लावली आहे का, 100% लावली आहे का, का 80% लावली आहे, हे चौकशी करा आणि 100% नुकसान लावायला सांगा, तरच तुम्हाला 8,500 रुपये हेक्टरी मिळू शकतात, अन्यथा मिळणार नाहीत. हा विषय झाला जिरायतीचा. बागायतीचा पण याप्रमाणेच ते करणार आहेत आणि फळबागायचा पण त्याप्रमाणेच करणार आहेत. परंतु जास्तीत जास्त नुकसान हे जिरायती क्षेत्रधारकांचं होणार आहे, कारण ते जिरायती क्षेत्र हे आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त आहे आणि त्यामध्ये जर नुकसानीची टक्केवारी 40, 50, 60% लावली तर 8,500मधून हे पैसे तुमचे मायनस होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला हेक्टरी 8,500 रुपये मदत मिळणार नाही, तर त्या नुकसानीच्या टक्केवर तुमची मदतीचं गणित बसणार आहे. त्यामुळं काळजी फक्त शेतकऱ्यांनी इतकीच घ्या, आपलं सगळंच गेलंय मातीत, आता काही राहिलं नाही. राज्य शासनानं खरं तर आता ओला दुष्काळ जाहीर करणं गरजेचं आहे. काही राहिलेलं नाही, काही उरलेलं नाही, शेतकऱ्याच्या पदरात काही येणार नाही. अक्षरशः सोयाबीन खडी आहेत, पाण्यात आहेत आणि वर शेंगातून कोंब बाहेर निघालेला, वापलेला आहे. त्यामुळं राज्य शासनाने याची तातडीने दखल घ्या, 100% नुकसान शेतकऱ्यांना द्या. तुम्ही हेक्टरी 8,500 देताय ना, तर त्या शेतकऱ्यांची टक्केवारी नुकसानीची ही 100% लावली, कृषी विभागामार्फत लावली तरच तुम्हाला हेक्टरी 8,500 रुपये मिळणार आहेत, अन्यथा 8,500 रुपये मिळणार नाहीत. नुकसानीची टक्केवारी जितकी कमी लावेल तितकी तुमची 8,500तून मायनस होणार आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांनी फक्त काळजी इतकी घ्या, जागरूक प्रत्येक गावातील शेतकरी असो, मंडळातील असो, तालुक्यातील असो, लोकप्रतिनिधीशी संपर्क साधा आणि 100% नुकसान लावण्याची कृषी विभागाला आदेश करा, जेणेकरून हेक्टरी 8,500 जर राज्य शासनाने दिले तर ते हेक्टरी 8.5च शेतकऱ्याच्या खात्यात पडतील. त्यामुळे शेतकऱ्यांनी जागरूक होऊन आपला पंचनामा झाला ह्याच्यावर बसू नका. आपल्या पंचनाम्याचा टक्केवारी नुकसानीची किती लावली आहे, कृषी विभागानं अहवाल देताना राज्य शासनाला नुकसानीची टक्केवारी 100% दिली आहे का हेही पाहायला विसरू नका. 5-10% फरक इकडं तिकडं होईल, परंतु 60-70% जर नुकसानची टक्केवारी लावली गेली तर 8,500तून 40% मायनस करा, किती आपल्या पदरात पडणार आहेत हे पहा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अजूनही वेळ गेलेली नाही आहे, अजून पंचनामे चालू आहेत तुमच्या. कारण जर नुकसान कमी झालं असतं तर शेतकऱ्यांनी आलेली नुकसान भरपाई मान्य करून बसलो असतो आपण, परंतु भयंकर नुकसान आहे, पिकातून काहीही निघेल अशी अपेक्षा आता काहीच राहिली नाही, सगळंच संपले. त्यामुळं नुकसानीची टक्केवारी 100% लावायला शेतकऱ्यांनी कृषी विभागाशी हातापाया पडून, पुढाऱ्याची मदत घेऊन, लोकप्रतिनिधीशी संपर्क साधून आपल्या कृषी विभागामार्फत नुकसानीची टक्केवारी 100% लावली आहे का हे चेक करा. जर लावली नसेल तर हातापाया पडा, विनंती करा, आमचं सगळंच गेले, नुकसानीची टक्केवारी वाढवा ही अपेक्षा करा. लोकप्रतिनिधी संपर्क साधा आणि त्यांना सांगून तोंडानं सांगण्यातलं तर लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून सांगायला लावा की नुकसानीची टक्केवारी 100% लावायला लावा, तरच आपल्याला हेक्टरी 8,500 जिरायती मिळतील, तरच हेक्टरी बागायतदाराला हेक्टरी 17,000 मिळतील, तरच फळबागायतदाराला हेक्टरी 22 ते 22,500 रुपये मिळतील. त्यामुळे शेतकऱ्यांनी जागरूक व्हा आणि आपली टक्केवारी नुकसानीची किती लावली आहे पहा, तरच आपल्याला हेक्टरी 8,500 रुपये मिळू शकतात, अन्यथा शब्दाचा खेळ होईल. तुम्ही जर शांत बसलात तर तुम्हाला जितकी मदत येईल तितकीच घेऊन बसावे लागेल, कारण आता सध्या शेतात काहीही उरलेलं नाही म्हणून एवढी काकलूत चालवली आहे. राज्य शासनानेही या गोष्टी सिरियसली घ्यावं आणि सरासरी 100% नुकसान दाखवून हेक्टरी 8,500च प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकावेत, अन्यथा नुकसानीची टक्केवारी कमी दाखवून 5,000 5,500 किंवा 6,000 7,000 टाकून काहीही सध्या भागणार नाही. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यामध्ये जागरूकता निर्माण होईल. धन्यवाद.